महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या आम्ही हिंगोली शहरामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा आता थोड्याच वेळापूर्वी आता फॉर्म भरण्यात आला. आता सोबत आपल्यासोबत आता कृष्णा भैया आहेत. कशा सर्व प्रकारे आता आपला हा माहोल आहे, काय नियोजन आहे?
आपण पाहत असाल दादा, माहोल एकतर्फी आहे. मी वारंवार लोकांना सांगत आलोय का हिंगोली ही निष्ठावंतांची आहे, त्याच्यामुळे विजय सुद्धा इथं निष्ठावंताचाच होणार.
एकीकडे महाविकास आघाडीचा आज फॉर्म भरला जात आहे आणि दुसरीकडे महायुतीचा अजून उमेदवार डिक्लेअर नाही, याकडे कसं बघता?
ते त्यांच्याबद्दल मी फार कॉमेंट करू इच्छित नाही, कारण त्यांचे देव देवाऱ्यात नाही आहेत हे आपण स्वतः आपल्या तोंडून कबूल करताय. आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्व घटक पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व नेते पदाधिकारी आम्ही सर्व एकत्र आहोत आणि मोदीला हद्दपार करण्यासाठी आम्ही वज्रमूठ बांधलेली आहे. त्यामुळं आम्हाला कोणी रोखू शकणार नाही या गोष्टीची आम्हाला शाश्वती आहे.
आता फॉर्म भरल्याच्या नंतर सभेचं नियोजन, कुठे कुठे सभा राहणार आहेत आणि सभेसाठी कोण नेते उपस्थित राहणार?
अजून तरी सभांचं पूर्ण असे डेट्स काही कन्फर्म नाही झाले, पण नक्कीच सर्व घटक पक्षातील पदाधिकारी असतील. मग शरद पवार साहेब एक सभा देणार आहेत, त्याचबरोबर सुप्रियाताई एक सभा घेणार आहेत, त्याच्यानंतर नाना पटोले एक सभा घेणार आहेत. ते राहुल गांधींच्या सभेचं नियोजन प्रयत्न करतोय आम्ही, पण बघूया. आणि उद्धव साहेबांची शेवटची ही सांगता सभा असणार आहे 24 तारखेला. स्पॉट अजून त्याचा नाही ठरलेला, पण त्यावेळेला सर्व घटक पक्षातील सर्व मोठे नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
अंदाजे आपण किती मतांनी विजय होताना, काय अंदाज?
दादा, जरतरची गोष्ट नाही, पण आजवर जी लीड कुणी पाहिली नसेल एवढ्या लीडनं नक्की निवडून येऊ, एवढी आम्हाला नक्की शाश्वती आहे.
धन्यवाद. बघितलं, हे होते कृष्ण भैया आष्टीकर. आता थोड्याच वेळामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा फॉर्म भरला जाणार आहे आणि या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी संपूर्ण हिंगोली मतदारसंघातील हजारो या ठिकाणी मतदार या ठिकाणी उपस्थित झाले. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.